सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्रीचा उत्सव म्हणजे शक्तीचं पर्व. या 9 दिवसात आपण देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो, पण नवरात्रीच्या शेवटच्या टप्प्यात एक खास परंपरा आहे, ती म्हणजे कन्यापूजन. हो, लहानग्या मुलींना आपण देवी मानतो, त्यांच्या पाय धुवून त्यांना जेवू घालतो, त्यांचा सन्मान करतो, कारण शास्त्र असं सांगतं की कन्या म्हणजे जिवंत देवीचं स्वरूप आहे. आज आपण या व्हिडिओत अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जाणून घेणार आहोत कन्यापूजनाचं महत्त्व, पौराणिक कथा, योग्य वेळ, संपूर्ण पद्धत, कन्यापूजनाच्या वेळी कोणत्या चुका करू नये आणि या पूजनाचे अद्भुत फायदे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सगळे ऐकतो की कन्यापूजन फार मोठं असतं, पण हे कुठून आलं? शास्त्र असं सांगतं की जेव्हा देवीने महिषासुराचा वध केला तेव्हा देवांनी देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यांची पूजा केली, कारण कन्या म्हणजे निर्मळ, निष्पाप दैवी शक्तींचं प्रतीक. रामायणातलं एक उदाहरण बघा. श्रीरामाने रावणावर विजय मिळवण्यासाठी नवरात्रीत देवीचं पूजन केलं आणि कन्यापूजन करून आशीर्वाद घेतला. महाभारतात पांडवांनी वनवासात नवरात्री साजरी केली आणि कन्यापूजन केल्यामुळे त्यांना देवीचा आशीर्वाद मिळाला. म्हणजेच काय, तर कन्यापूजन ही साधी परंपरा नाही, तर देवीची थेट कृपा मिळवण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. बरं, आता सगळ्यांना प्रश्न पडतो की कन्यापूजन कधी करायचं? तर साधारणपणे अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी, नवरात्रीच्या अष्टमी किंवा नवमीला कन्यापूजन केलं जातं. सकाळी 9 ते 11 हा उत्तम मुहूर्त असतो आणि दुपारी 12:30 ते 1:30 हा शुभ काळ असतो. कन्यापूजन घरी किंवा मंदिरात करावं. किमान 2 पण किंवा 5, 7, 9 कन्या असतील तर उत्तमच, कारण या नवरात्रीच्या 9 रूपांचं प्रतीक आहेत. काही लोक 11 किंवा 12 कन्या पण बोलवतात. आता राहिला प्रश्न, पूजन कसं करायचं? चला जाणून घेऊया. आधी घर स्वच्छ करून देवघर सजवा. कन्यांना घरी बोलवून आदराने बसवा. त्यांच्या पायावर पाणी घालून पाय स्वच्छ धुवा, कारण पाय धुणं म्हणजे जणू देवी आपल्या घरी आली आहे असं मानणं. त्यांना कुंकू, हळद, अक्षदा लावा, फुलं द्या, आरती करा आणि देवीचे मंत्र म्हणा. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. कन्यांना खास प्रसाद वाढा. पुरी, चणे, खीर, हलवा, असं भोजन द्या. त्या जेवून झाल्यावर त्यांना भेटवस्तू किंवा दक्षिणा द्या. शेवटी त्यांच्या पायावर हात ठेवून आशीर्वाद घ्या. एवढं साधं आहे हे कन्यापूजन, पण त्याचं फळ अपार आहे. कन्यापूजनाच्या वेळी कोणत्या चुका करू नयेत ते जाणून घेऊया, कारण कन्यापूजनाच्या वेळी या जर चुका आपण चुकूनही केल्या तर आपल्यावर देवी नाराज होते. एक गोष्ट लक्षात ठेवा, पूजा करताना काही चुका केल्या तर आपलं पुण्य देखील कमी होतं. त्यामुळे त्या चुका कोणत्या आहेत ज्या आपण कन्यापूजनाच्या वेळी करू नये, चला जाणून घेऊया. फक्त दिखाव्यासाठी पूजा करू नका. कन्यांना पूजा करून उपाशी ठेवू नका. वय, रूप, कपडे बघून भेदभाव अजिबात कन्यांचा करू नका. घर स्वच्छ न ठेवता पूजा केली तर ते चुकीचं आहे. त्यामुळे घर स्वच्छ करा. जेवण मनापासून तयार करा. उरलेलं जुनी वस्तू देऊन टाका, असं काही करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं, कन्येला देवी मानलं पाहिजे. फक्त परंपरेसाठी बोलवलं तर त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे कन्यापूजन करत असताना नेहमी मनापासून करा, तरच आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. आता आपण जाणून घेऊया कन्यापूजनाचे महत्त्व किंवा त्याचे फायदे काय आहेत. कन्यापूजन केल्याने देवी आपल्यावर प्रसन्न राहते. घरात लक्ष्मी प्रवेश होतो आणि धनधान्य वाढत जाते. घरामध्ये भांडण, अडचणी, संकटे येत असतील तर ते दूर होतात. स्त्रियांना आणि मुलींना विशेष संरक्षण मिळतं. साधना सफल होते, आपलं पुण्य वाढतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे घरात शांतता, प्रेम आणि ऐक्य टिकते. त्यामुळे कन्यापूजन अजिबात चुकवू नका. पण मित्रमैत्रिणींनो, कन्यापूजनाचं अजून एक गुपित आहे. हे फक्त धार्मिक विधी नाही, हे फक्त स्त्री शक्तीचा आदर नाही, तर मनापासून देवीची केलेली सेवा पण आहे. लहान मुलगी म्हणजे निर्मळ, निष्पाप दैवी शक्तीचं प्रतीक. त्यांना देवी मानून आपण समाजाला एक संदेश देतो. स्त्री म्हणजे शक्ती, तिला मान द्या. आजच्या काळात कन्यापूजनाचा खरा अर्थ आहे मुलीला शिक्षण द्या, संधी द्या, तिला सन्मान द्या. ही खरी देवींची पूजा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, एवढं सगळं पाहिल्यावर तुम्हाला नक्कीच पटलं असेल की कन्यापूजन ही किती महत्त्वाची परंपरा आहे. तर मित्रमैत्रिणींनो, एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हालाही कळलं असेल आणि पटलंही असेल की कन्यापूजन हे किती महत्त्वाचं आहे. देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा आणि सुंदर मार्ग आहे, पण त्यात खरी भावना हवी, श्रद्धा हवी. वरवर दिखावा म्हणून करू नये. बाकीचे सगळे करताय म्हणून कन्यापूजन करू नये, तर मनापासून इच्छा असेल तरच कन्यापूजन करावे. या नवरात्रीत आपण सर्वांना या नवरात्रीत आपण सर्व कन्यापूजन करूया आणि फक्त पूजा नाही तर प्रत्यक्ष आयुष्यातही प्रत्येक कन्येला, प्रत्येक स्त्रीला देवी मानून सन्मान देऊया.
जय माता दी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, म्हणजे कन्यापूजनाचं महत्त्व त्यांनाही कळेल. आणि अशाच आध्यात्मिक भक्तिपूर्वक व्हिडिओंसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.